नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे, करी छंद निर्द्वंद्व हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला जाणवून देत आहेत की परमेश्वराच्या आराधनेमुळे, हरिकीर्तनामुळे व आपली वृत्ती आणि विश्वास प्रभूच्या ठाई ठेवल्यामुळे आपले मन कामनारहित होते. सर्वाभूती परमेश्वर असा विश्वास तयार होतो. आपणच आपले स्वरूप ओळखायला शिकतो व मनातील द्वंद्व निघून जाऊन हरिगुण गायल्याने मन निर्द्वंद्व होते. वरील सर्व गोष्टींमध्ये समर्थांनी आपल्याला असे समजावून सांगितले आहे की मनामध्ये ज्या इच्छा येत राहतात त्या नाहीशा करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे राघवचरणी लीन होणे. प्रापंचिक माणसाच्या मनामध्ये शेवटपर्यंत कोणत्या ना कोणत्या तरी इच्छा येतच राहतात, परंतु एकदा का मन राघवाच्या ठाई गेले, त्यांच्या चिंतनात मग्न झाले की ते हळूहळू निकाम होते. एकदा का मन निष्काम झाले, वासनाविरहित झाले की मग आपले स्वरूप आपण ओळखू शकतो. म्हणजेच आपल्या अंतरात्म्याची आपल्याला ओळख होते. आपल्या आत्म्यातच परमात्मा वसला आहे ते आपल्याला कळायला लागते व ही भावना पुढे इतकी विशाल होते की सर्वाभूती परमेश्वर दिसायला लागतो. मी जर परमेश्वराचा अंश आहे तर प्रत्येक प्राणी मात्र हा परमेश्वराचाच अंश आहे हे कळायला लागते. साहजिकच दुसऱ्यांच्या प्रती देखील आपल्याला ममत्व निर्माण होते. या सर्वांभूती परमेश्वराच्या सत्यतेमुळेच तर रेड्याच्या पाठीवर मारलेल्या चाबकाचे वळ ज्ञानेश्वरांच्या पाठीवर उमटले. हीच वृत्ती अंगी बांधल्यामुळे संत एकनाथांना सोवळ्यात असूनही तहानलेल्या गाढवाला पाणी पाजावेसे वाटले. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठात म्हणतात, सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. असंख्य किरणांनी जरी पृथ्वी प्रकाशमान करीत असला तरी सूर्यनारायण मात्र एकच आहे. आपोआपच आपल्या मनातील आपपर भाव निघून जाऊन हे विश्वची माझे घर अशी विश्वात्मक भूमिका तयार होते.
प्रत्येक प्रापंचिक मनामध्ये शरीर आणि आत्मा यांचे द्वंद्व निर्माण होते. काही वेळेस सगुण निर्गुण उपासनेचे द्वंद्व निर्माण होते. माणसाच्या मनात द्वंद्व निर्माण झाले की त्याचे चित्त विचलित होते. हे बरोबर की ते बरोबर याविषयीची त्याची द्विधा मनस्थिती होते. यासाठी समर्थ सांगतात की भगवंताचे गुण गायला सुरुवात केली म्हणजे तुमच्या मनातील द्वंद्व निघून जाईल व मन निर्द्वंद्व होईल. यासाठी हरिकीर्तनाचे ठाई वृत्ती पाहिजे व विश्वासही पाहिजे. ज्ञानदेव म्हणतात, मान संकीर्तन वैष्णवाचा जोडी, पापे अनंत कोटी गेली त्याची. यासाठीच आपल्या देहाचे सार्थक करून घेण्यासाठी व मोक्षपदाकडे वाटचाल ठेवून त्याचेच भजन पूजन करा. परमेश्वर आपले कल्याण करील. जय जय रघुवीर समर्थ.